आज इगतपुरी इथं सकल हिंदू समाजाच्या वतीनं टाकेद इथं घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. नराधम आरोपी मुख्याध्यापकाला फाशीची शिक्षा व्हावी असं निवेदन तहसीलदार तसंच घोटी पोलीस स्टेशन यांच्याकडे देण्यात आलंय.
साबळेला फाशी झालीच पाहिजे. आज या ठिकाणी सकल हिंदू समाज त्या जो इसमे साबळे यांनी आपल्या घरी बोलून जो अत्याचार केला त्याच्या निषेधार्थ आम्ही इगतपुरी सकल हिंदू समाजाच्या वतीने जो निषेध व्यक्त करण्यासाठी आलो. परंतु माझी एक राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री असेल देवेंद्रजी फडणवीस यांना एक सांगणं एकच आहे की हीच शाळा नसून अनेक शाळांना असे प्रकार होतात आणि त्या प्रकार मुली आपल्या आईबापांक सांगायला घाबरतात. म्हणून या शाळेतील जे मुख्याध्यापक असतील, ज्या संस्था असतील यांच्यावर आपण लवकरात लवकर आळा घातला पाहिजे. आणि प्रत्येक माझ्या घरच्या आई बहिणींना, माझ्या वडीलधाऱ्या भावांना विनंती की आपण आपली घरी घरी मुलगी आल्यानंतर तिला दोन शब्द आपल्यापाशी बसून आणि तिला विचारपूस करावा की आपण आपल्या शाळामध्ये गेल्या आपले शिक्षक आपल्या कशा पद्धतीने वागणूक देतात. जर अशी वागणूक जर कोणत्याही जर आपल्या आई बहिणीला जर दिली असेल तर नक्कीच पोलीस प्रशासनाला कळवा, आम्हालाही कळवा, नक्कीच त्याचा निषेध करू. आणि त्या साबळे, तुकाराम साबळे हा जो नराधम आहे, हा मुख्याध्यापक आहे, याला लवकरात लवकर फास्टॅगवरती हे घेऊन आणि लवकरात लवकर फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.